आणि 10 लोकांचं ऐकून ऐकून काम थांबू बी नये आणि कारखाना बी थांबू नये आणि बिल देण्याचं बी थांबू नये.
आणि 10 लाखांचा ऐकून पोटं भरून जाताना नको. थांबवून
काय शेतकऱ्यांना मिळते रक्कम ती लोक शेतकरी लोक घ्यायला उत्स्फूर्त तयार आहेत.
ती बिनव्याजी.
कुणीही व्याज मागितलेलं नाही, कुणीही अडथळा आणला नाही, कुठल्याही शेतकऱ्यांना मागितलं नाही.
कुठल्याही शेतकऱ्याने व्याज मागितलेलं नाही.
हे 10 लोक गेले, त्या 10 लोकांचा उसच नाही तिथं. आणि शेतकऱ्यांचं भांडवल करून उगाच तिथं भांडायचं, यांना काहीतरी प्रश्न पाहिजे जीवन नुसतं.
अहो, नुसता फक्त बंद करण्यासाठी लागल्यात हे लोक.
10 वर्ष बंद पडला तो कोणीही नव्हतं आणि आता चालू आहे तर आता त्यात विघ्न आणायचं काम चालू आहे यांचं.
त्या टायमात 14 वर्षे झाली, आज 14 वर्षे झाली. ह्या लोकांनी काय करायचं?
2010-11मध्ये साहेब 57 कोटी रुपये एका रात्रीत कुठे गायब होतात नवीन संस्था आणि ह्याच्याकडे.
तेव्हा हे निजलेलं काय कुठे.
तेव्हा काय झोपलेले काय, कुठे झोपा काय, कमिशन बेचवर कुठे गेलेले, कमिशन खाल्लेले त्यातलं 19 कोटीचे 38 कोटी द्यायचे होते, 37 कोटी द्या की काय, एकदम 3 पटीने रक्कम द्यायला आणि शेतकऱ्यांना धैर्य लावलाय तुम्ही आणि आज जाब विचारायला जायला
आता खोराटे साहेबांनी जी
कारखाना चांगला सुरळीत चालू आहे की,
साहेब पैसे द्यायला तरी
रक्कम दिली ते आम्हाला मान्य आहे. आम्ही शेतकरी बोलतोय, आम्ही ऊस घातलाय, आमच्या ऊसाचे पैसे
कारखाना व्यवस्थित सुरळीत चालू आहे.
कारखाना सुरळीत चालू आहे.
मिळाले बस, आम्हाला व्याज काय नको आम्हाला.